महाराष्ट्रभर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि morshi warud विधानसभा मतदारसंघात जोरदार प्रचार दिसतोय. आझाद समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार sushil bele यांनी गावागावात जाऊन प्रचार केला आहे. sushil bele यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, कशा प्रकारे प्र- प्रचार सुरू आहे आणि समोर जर निवडून आल्यानंतर आपली कार्यप्रणाली कशी राहणार आहे?
प्रथम ज्यावेळेस आम्हाला उमेदवारी मिळाली ते आमच्या एवढे मोठे नेते की सध्या भारताच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठ्या प्रकारात काम चालू आहे. एस सी एस टी असो किंवा वर्गीकरणाचा विषय असो किंवा प्रत्येक छोट्या मोठ्या घटकांसाठी मोठ्या ताकदीनं लढणारे आमचे नेते चंद्रशेखरभाई आझाद हे आमचे नेते आहे आणि त्या नेत्याच्या पावलावर पाऊल ठेवत आम्ही वरुड मोर्शी मतदारसंघात प्रत्येक क्षणी काम करतच आलो. तर आमचा जो विजन आहे इथचा, आमच्या इच्छा इच्छा जे छोटे छोटे लेकरं आहे यांचा शिक्षणाचा प्रश्न डोळ्यासमोर दिसते. त्या जिल्हा परिषदच्या शाळा संपूर्ण बंद होताना दिसते, तो प्रश्न समोर घेऊन आम्ही काम करणार आहे. इथची आरोग्य व्यवस्थावर काम करण्यासाठी आमचं ध्येय आहे. तिसरी गोष्ट की इथचा जो रोजगार आहे, गेल्या अनेक वर्ष वर्षापासून प्रस्थापित लोकांनी राजकारण करत आले, पण आजपर्यंत रोजगारात कसा मिळावा यासाठी कुठलीही उपाययोजना केली नाही. इथचा कॉलफर्नी असलेला जे आहे आमचं वरुड मोर्शी मतदारसंघ, एकही संत्र्याचं पिकाचं व्यवस्थित नियोजन होत नाही किंवा त्यांना जे त्यांचं मूल्यमापन मिळायला पाहिजे, त्यांचे जे भाव मिळाला पाहिजे, हमी भाव, ते अजूनपर्यंत दिसत नाही. आम्ही छोट्या छोट्या गोष्टीवर जे खरंच इच्छा गरजू लोकांना मिळायला पाहिजे त्यासाठी आमचा पुढाकार घेऊन घेऊन आम्ही निघालेलो आहे. आमचा जाहीरनामा मोठ्या ताकदीनं आम्ही एकोणतीस मुद्दे समोर घेऊन काम करत आहे आणि आम्ही मोठ्या ताकदीनं आक्रोश जनशक्ती संघटना आमची स्वतःची आहे, पण आमच्या सोबत मोठ्या ताकदीनं जुळलेले आमचे चंद्रशेखर भाई आझाद हे येत्या चौदा तारखेला आमच्या प्रचारार्थ वरुड शहरामध्ये येणार आहे आणि मोर्शी येथे मोठ्या ताकदीनं बाईक रॅली सुद्धा होणार आहे. त्यासाठी आम्ही जंगी स्वागतासाठी आणि सभेचं नियोजन केलेलं आहे.
किती हजार मतांनी आपण निवडून येणार, काय दावा करू शकता?
यावेळेस अतिशय पाचरंगी निवडणूक आहे. सर्व मोठ्या ताकदीनं बलाढ्य व्यक्ती इथं निव निवडणुकीमध्ये दिसून येते आणि या यांच्यामध्ये धनशक्ती विरुद्ध आमची इथं लोकवर्गणीतून असलेला आम्ही उमेदवार आहे. सर्व लोक एक रुपयापासून तर पन्नास हजारापर्यंत मला वर्गणी देऊन उभं केलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या स्वखर्चानं त्याची गाडी, कोणी पॉम्पलेट, कोणी बॅनर, कोणी त्यांच्यावर वाजन करते किंवा सर्व तनमन धनानं माझ्यासोबत जु जुळलेले आहे. आता त्या लोकांची शक्ती किती आहे ते होऊ शकते की तर पाच ते दहा हजार मतांनी मी निवडून येऊ शकतो अशी यावेळेस तिची परिस्थिती दिसून राहिली.
जसं महिलांवरील अत्याचार होतात आणि हे जे ती- तीन मुंडी सरकार जे आपल्याला आता पाहायला मिळालं आणि अर्ध्यातच त्यांची फुटाफूट सुद्धा मध्ये झालेली होती, तर यावर याकडे आपण कसं बघता?
अतिशय इथं फक्त आणि फक्त स्वतःचं भलं कसं करावं, इथं सरकारला लूट कशी करावी, महिलांना अत्याचार वाढवण्यासाठी कसं बढावा द्यावा, या सर्व ह्या सरकार करत आहे. हे दोन्ही सरकार एकाच मायचे मनी दिसून येते. कोणी के-, राहिलं तरी ते सापनाथ आणि नागनाथ अशा प्रकारची भूमिका दोघेही घेते. इथच्या जनतेला वाऱ्यावर सोडल्यासारखं दिसते, जनतेचं कोणी वाली दिसून नाही राहिलं. एकीकडे महिलांच्या सुरक्षिततेची गोष्ट करते आणि दुसरीकडे मणिपूर सारखं किंवा महाराष्ट्रात अनेक असे प्रकरण घडले, मुंबईचं प्रकरण आहे, असे अनेक आहे, छोट्या छोट्या चिमुकल्यावर बलात्कार सारखे प्रकरण डोळ्यासमोर दिसत आहे. हे फक्त आणि फक्त यांचेच कार्यकर्ते असते, याच लोकांचे कोणीतरी सहकारी असते, हे आज डोळ्यासमोर संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र.
जसं तुम्ही म्हटलं की अत्याचार होतो महिलांवरील, चिमुकल्या मुलींवरील, पण आता लाडकी बहीण योजना जी आलेली आहे तर या लाडकी बहीण योजना ज्या महिलांना मिळते तेच bjp सरकारला मतदान करणार आहे असं काही कानावर आलेलं आहे?
नाही, असं काहीच नाही. पैसा सर्वेच घेण्यासाठी इच्छुक असते, पण नेमकं ते पैसा कोणाचा, जर कुठलाही लाभ मिळत असेल तर त्याचा लाभ घेतलाच पाहिजे, यासाठी मी समर्थन करतो. पण पैसा दिल्यानं मत कोणी देणार आहे असं मुळात होत नाही.
तुम्हाला वाटते का की पैसे घेऊन मतं घेत आहे?
नाही नाही, पैसे घेऊन देणारच नाही मतं. हे
नाही, सरकार जी आहे आता तीन मोठी सरकार जी होती त्यांनी पैसे घेऊनच मतं घेतात आहे असं काही वाटतं का तुम्हाला?
हो, नक्की नक्की, हे याच प्रकारची भूमिका त्यांची चालू आहे. प्रत्येक ठिकाणी पैसे देऊन मतं घेण्याचंच भूमिका त्यांची दिसून येत आहे.
नक्कीच हे बेले सर होते. मोर्शी विधानसभा मतदारसंघातून यांना उमेदवारी मिळालेली आहे. यांचं चिन्ह जे आहे केटली आहे. भरघोस मतांनी मी निवडून येणार, म्हणजेच पाच हजारच्या जवळजवळ लीडनी मी निवडून येणार असं बेले यांनी दावा केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.